वक्फ बोर्डबद्दल मुस्लिमांच्यामध्ये नाराजी असू नये, कारण वक्फ बोर्डाचं जे बिल आलेलं आहे ते बिल आम मुसलमानांना कसा न्याय मिळेल यासाठी ते आलेलं आहे. wakfboard जे आहे ते काही लोकांच्या कब्जामध्ये आहे, त्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा अजिबात होत नाही आहे. ती मोठी प्रॉपर्टी ती अशीच पडून अनेक ठिकाणी आहे. त्यामुळं हे बिल जे आहे ते बिल आम मुस्लिमांना त्याचा फायदा कसा होऊ शकेल यासाठी ते बिल आहे. आता अपोजिशनवाले त्याचा प्रचार करतायत, तर माझं मुस्लिम समाजाला एवढं निवेदन आहे की मी मुस्लिमांची बाजू घेणारा मी कार्यकर्ता सुरुवातीपासून आहे आणि मुस्लिमांवर ज्या वेळेला या यांचे काय आपलं अजान बंद करा, त्यांचे भोंगे काढा, असं ज्या वेळेला काही लोकांनी स्टेटमेंट केलं होतं त्यावेळेला मी त्या ठिकाणी पुढून स्टेटमेंट केलेलं होतं आणि माझी भूमिका होती. त्यामुळं इथं त्यांच्या मुस्लिमांचा जो अजान आहे तो 2-3 मिनिटाचा असतो. आपला गणेश उत्सव होतो, दिवाळी होते, दसरा होतो, नवरात्र उत्सव होतो, भीमजयंती होते, शिवजयंती होते, आपलं फुले जयंती होते, त्यावेळेला लाऊडस्पीकर आपलं अनेक वेळेला चालू असतं. त्यामुळे 2-3 मिनिटांसाठी मला वाटतं की हे पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं. पूर्वीच्या काळामध्ये हिंदू समाज मुस्लिमांच्या ट्रेडिशन ॲक्सेप्ट करत होता आणि हिंदू समाज आणि मुस्लिम समाजही आता अनेक ठिकाणी गणेश उत्सवाला मुस्लिम समाजाचे लोक जातात. अजमेरचा दर्गा आहे त्या ठिकाणी जाणाऱ्या लोकांमध्ये मुसलमानांपेक्षा मुस्लिम हिंदूंची संख्या जास्त आहे. त्यामुळं असा एक भाईचारा असला पाहिजे. म्हणून wakfboard जो कायदा आहे तो मुस्लिमांच्या समाजाच्या विरोधात नाही आहे. कुठल्या काही मुस्लिम जे काय म्हणतात त्याला, जे मोठे लोक जिथं बसलेले आहेत त्यांच्या विरोधामध्ये नक्की हा कायदा आहे, समाजाच्या विरोधात नाही.
धन्यवाद.
सर, देशाचे पंतप्रधान.